कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
21 मे रोजी अरबी समुद्रात चक्रीवादळ सदृश स्थिती निर्माण होणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केला आहे. याचा थेट परिणाम 22 मे रोजी कमी दाबाचा पट्टा तयार होण्यात होईल आणि हे महाराष्ट्रासाठी सावधानतेचे संकेत आहेत. हवामान बदलाचा सर्वाधिक फटका हा दक्षिण कोकण, दक्षिण महाराष्ट्र आणि मुंबईला बसण्याची शक्यता आहे. 21 ते 24 मे दरम्यान काही भागात मेघगर्जनेसह मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. वाऱ्याचा वेग हा 30 ते 40 किलोमीटर प्रति तास किंवा त्याहून जास्त असू शकतो. नागरिकांनी काळजी घ्यावी, अनावश्यक प्रवास टाळावा आणि स्थानिक प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं. मुख्यमंत्री कार्यालयाने अरबी समुद्र खवळण्याची शक्यता असून मच्छीमारांना सतर्क राहण्याचा इशारा दिलेला आहे. महाराष्ट्र आणि गोव्याजवळ अरबी समुद्रात 21 मे पासून कमी दाबाचा पट्टा तयार होण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. 24 मे पर्यंत तो अधिक तीव्र होऊन उत्तरेकडे सरकू शकतो. राज्याच्या किनाऱ्याला थेट धोका नसला तरी याचा परिणाम म्हणून समुद्र खवळलेला राहण्याची शक्यता आहे, असं मुख्यमंत्री कार्यालयाकडून सांगण्यात आलंय. 22 ते 24 मे दरम्यान रायगड, रत्नागिरी आणि मुंबई तसेच पालघरजवळ समुद्र खवळू शकतो, तर खोल समुद्रात जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे मासेमाऱ्यांनी हवामान बदलांवर लक्ष ठेवून या काळात खोल समुद्रात जाणे टाळावे, असा इशारा आपत्ती व्यवस्थापन विभागानं दिला आहे.
नमस्कार, मी शुभांगी भुते बोलते, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून. उद्या 21 तारखेला अरेबियन सीमध्ये, East Central Arabian Sea off the Karnataka coast एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन तयार होत आहे आणि त्याचा प्रभाव म्हणून 22 तारखेला कमी दाबाचं क्षेत्र तयार होते. त्याचा प्रभाव महाराष्ट्रावर पडेल. साऊथ कोकण, साऊथ मध्य महाराष्ट्र आणि मुंबई या ठिकाणी सुद्धा त्याचा प्रभाव दिसेल. 21 तारखेपासून ते 24 तारखेपर्यंत काही ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी वाऱ्याचा वेग 30 ते 40 किलोमीटर इतका असू शकतो. काही ठिकाणी तो जास्त असण्याची शक्यता आहे. अधिक माहितीसाठी प्रादेशिक हवामान केंद्राच्या वेबसाईटला व्हिजिट करा.